नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025 हे वर्ष नोबेल पुरस्कारांचं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष होतं. म्हणजेच नोबेल पुरस्कारांना यावर्षी 125 वर्ष पूर्ण झाली आहेत. 1901 मध्ये या पुरस्कारांची सुरुवात करण्यात आली होती. स्वीडिश रसायनशास्त्रज्ञ अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हे पुरस्कार दिले जातात. 1867 मध्ये डायनामाइट म्हणजेच सुरुंग या स्फोटकाचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला होता. स्वीडनची राजधानी स्टॉकहोम या ठिकाणी या पुरस्कारांचं वितरण केलं जातं. परंतु शांततेचे नोबेल पुरस्कार मात्र नॉर्वेची राजधानी ओस्लो या ठिकाणी दिले जातात. वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या विभागांमध्ये हे पुरस्कार दिले जातात. यंदाचा शांततेचा नोबेल पुरस्कार व्हेनेझुएलाच्या मारिया कोरिना मचाडो यांना देण्यात आला. इतरही विभागातील नोबेल पुरस्कारांविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलला आत्ताच फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.